मुंबईवरून निघालेल्या खाजगी बसचा सोलापूर पुणे महामार्गावर अपघात, वाहनांच्या एक किलोमीटरपर्यंत रांगा. मुंबईवरून हैदराबादकडे जात असलेल्या खाजगी बसचा भीषण अपघात झाला. सोलापूर पुणे महामार्गावर तेलंगवाडी येथे ही घटना घडली. खाजगी ट्रॅव्हल्स बसने क्रमांक एन एल शून्य एक बी अठरा एकोणसत्तर सोलापूरकडे जाणाऱ्या एका अज्ञात वाहनाला पाठीमागून जोरदार धडक दिली. सकाळी हा अपघात झाला. अपघातात खाजगी ट्रॅव्हल्सचा बस चालक किरकोळ जखमी झाला असून सुदैवाने बसमधील प्रवासी थोडक्यात बचावले. या अपघाताची तीव्रता इतकी जास्त होती की ट्रॅव्हल्स बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघातामुळे पुण्याहून सोलापूरकडे जाणाऱ्या बाजूला वाहतुकीची कोंडी झाली होती. या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक आणि मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक किरण आवताडे आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. वरवडे टोलनाका येथील गस्ती पथकाने मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राच्या पोलिसांच्या मदतीने या अपघातातील खाजगी ट्रॅव्हल बस वरवडे टोलनाका येथील क्रेनच्या मदतीने रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. या अपघातात खाजगी ट्रॅव्हल्स चालक किरकोळ जखमी झाला असून सदर अपघाताची माहिती मोहोळ पोलीस ठाण्यातील अपघात विभागाचे अधिकारी पवार यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख विजय साळुंके यांनी माध्यमाशी बोलताना दिली.